नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार गुरुवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे मार्केटमध्ये. तर धुळे मार्केटमध्ये मित्रांनो, आज आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही म्हैस सेल झालेली, शेतकरी बांधवांनी घेतलेली. पाहू शकता आपण, म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे. जर कोणाला अशा म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक टाइम का ग्यारह देंगे.
टाइम का ग्यारह लीटर की है, एक टाइम का ग्यारह लीटर गिर जाफर आज सेल हो गई, दे दी इसको यानी कोल्हापुर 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 दो लाख इक्यावन हजार की।
अभी सेल हो गई, सेल हो गई सेठ अभी? कहाँ पे? कोल्हापुर में गई अभी. कितने का बेचा अभी ये? दो लाख इक्यावन हजार की.
पप्पू शेठ धुळे, गावन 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 अभी आठ दिन लेंगी।
पप्पू सेठ. अभी जनने के गाभन है अभी? कितना दिन लेगी अभी ये? आठ दिन लेगी.
हाँ ग्यारह लीटर तीसरे जापा है।
जनने के बाद एक टाइम का ग्यारह देंगे. अभी कितने जापे में जनेगी अभी? तिसरे जापे में जनेगी.
हाँ
तर शेतकरी बांधवांनो, अडीच लाखाला ही व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी.
बघा गिर ही टोपल बघा टोका
टोपल गिरमध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी. आता तिसऱ्या जापेला जाणार आहे ती, आता आठ दहा दिवस बाकी आहेत.
बस
आणि शेतकरी बांधवांनी घेतलेली, कोल्हापूरचे शेतकरी बांधवांनी घेतलेली. ज्या पण शेतकरी बांधवांना धुळे मार्केटमध्ये जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. सेठ, आपला नाम और मोबाईल नंबर बोलो.
नंबर दे, देख नंबर दे.
नंबर बोलो तो. बोलो. तर मित्रांनो, आपल्याला फोन नंबर सांगतात, जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल.
अट्ठानवे चौंतीस पैंसठ छब्बीस सोलह सोलह.
अठ्ठ्याण्णव चौतीस पैंसठ छब्बीस सोलह. नाम क्या अपना?
मुबीन भाई चौबीस घंटे चौबीस घंटे का अभी परसों की तरह आने वाली है।
धुलिया मार्केट में चौबीस घंटा कभी भी आए कस्टमर तो. अभी कब आने वाली गाड़ी अपने वाली? परसों के दिन आने वाली. ये गाड़ी में कितना माल आता अपना वाला?
लोड में आता नौ दस वैसे आती, नौ दस बारह.
नऊ दस भैंस आती, बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
जिसको जरूरत पड़े फोन करने का.
सौ टक्के.
एकदम पोरबंदर की भैंस है ये,
अपने पास खाली जाफराबादी आती है क्या?
जाफराबादी, बस जाफराबादी आती बहु.
जाफराबादी आती है, बराबर. अभी अभी तुम्हारे दो तीन दिन में गाड़ी, एक महीने में तीन चार गाड़ी आती है अपने वाली?
दो लाख के ऊपर भैंसा चाहिए अपने पास. चार गाड़ी आती, चार गाड़ी, चार गाड़ी.
चार गाड़ी आती, बराबर. एक हफ्ते में एक गाड़ी आती तुम्हारी.
हाँ एक हफ्ते में एक गाड़ी आती भाई. इतना ऐसा भारी माल एक हफ्ते में एक ही आएंगी ना मेरे भाई, ज्यादा थोड़ी नहीं.